जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. आणि लेट आणि थेट या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत बाबांनो. तर उद्या आपल्या भेटीसाठी येतात मराठी सिनेमा, ते म्हणजे एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन सिनेमे आपल्या भेटीला येणार आहे. तो पहिला सिनेमा आहे तो म्हणजे दशावतार, दुसरा सिनेमा आरपार आणि तिसरा सिनेमा म्हणजे बिना लग्नाची गोष्ट. असे तीन सिनेमा चित्रपटगृहात येणार आहेत. म्हणजे मराठी रसिक प्रेक्षकांसाठी एक मेजवानीच घेऊन येणार आहेत हे तिन्ही सिनेमा. परंतु मग तुम्ही कोणता सिनेमा पाहणार आहे पहिला सुरुवातीलाच, दशावतार की आरपार की बिना लग्नाची गोष्ट, ते मला नक्की सांगा. कारण आता तिन्ही सिनेमा येतात म्हटल्यावर आतुरता तर भरपूर आहे या सिनेमांची, पण एका दिवसामध्ये तीन तीन सिनेमा पाहणे एवढं शक्य नाही. तर मी पाहणार आहे तो म्हणजे पहिलाच सिनेमा, पहिल्याच दिवशी पहिलाच शो, तो म्हणजे दशावतार या सिनेमाचा. तर एवढंच याच्यावर थांबू नका. हा संपूर्ण आठवडा हा मराठी रसिक प्रेक्षकांसाठी मेजवानीच घेऊन येणार आहे. या आठवड्यात उद्याच्या दिवसामध्ये तीन मराठी सिनेमा आणि पुढच्या आठवड्यामध्ये तब्बल सहा मराठी सिनेमा आपल्या भेटीसाठी येणार आहेत, ते म्हणजे चित्रपटगृहामध्ये. तर मराठी रसिक प्रेक्षकांसाठी ही मोठी मोठी म्हणजे मोठी मेजवानीच आहे असं म्हणता येईल. तर मग उद्या तुम्ही कोणता सिनेमा पहिला पाहणार आहे, दशावतार की आरपार की बिना लग्नाची गोष्ट? हे तिन्ही सिनेमा मी तर पाहणार आहेच, पण तुम्ही कोणता सिनेमा उद्याच्या दिवसामध्ये पाहता हे मला नक्की सांगा. आता गोष्ट राहिली ती म्हणजे या तिन्ही सिनेमांमधून बॉक्स ऑफिसवरती कोणता सिनेमा आपली पकड मजबूत करण्यात यश प्राप्त करतो हे पण आपल्याला थोड्याच दिवसांमध्ये स्पष्ट होईल. जो सिनेमा आकर्षित, रोमहर्षक आणि अंगावरती काटा आणणार असेल तो सिनेमा नक्कीच बॉक्स ऑफिसवरती धडक मारणार. तिन्ही सिनेमांचे ट्रेलर अफलातून आहे, पण ज्याची त्याची चॉईस आहे आणि कोणता सिनेमा यातून बाजी मारून पुढे निघून जाईल हे सुद्धा पाहण्यायोग्य असेल. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या कोणता सिनेमा पाहताय हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हसत रहा, आनंदी रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर भेटूया उद्या थेट थिएटरमध्ये, चित्रपटगृहामध्ये सिनेमा पाहण्यासाठी. मग येताय ना, वाट कसली पाहताय? उद्या भेटू चित्रपटगृहातच. चला तर जय हिंद, जय महाराष्ट्र.